नमस्कार, मी डॉक्टर अमोल अन्नदाते. जर अपचनाचा त्रास असेल, गॅसेसचा त्रास असेल, बद्धकोष्ठतेचा त्रास असेल तर अगदी सोपा घरगुती उपाय, कुठल्याही औषधं गोळ्या घेण्याची गरज नाही. हा उपाय तुम्ही करून बघा. हे बघा, याच्यासाठी 2 ग्लास पाणी, 2 चमचे बडीशेप, आपली साधी बडीशेप या पाण्यामध्ये 2 चमचे बडीशेप टाकली, 2 चमचे जिरे, रात्री झोपताना हे 2 ग्लास पाण्यामध्ये 2 चमचे जिरे, 2 चमचे बडीशेप टाकली, रात्रभर हे झाकून ठेवलं. रात्री भिजवल्यावर सकाळी उठल्यावर 12 तासांनी जर तुम्ही बघितलं, 12 तास किंवा तुम्ही जेवण केव्हा उठाल तर हे अशा प्रकारचं याचं एक सोल्युशन तयार होईल. हे तुम्ही गाळून घ्या आणि हे तयार झालेलं पाणी 2 ग्लास तुम्ही सकाळी उठल्यावर थोड्या वेळाने जेव्हा तुम्हाला तहान असेल तेव्हा तुम्ही पिलत तर दिवसभर नक्कीच तुम्हाला अपचनाचा त्रास होणार नाही, गॅसेसचा त्रास होणार नाही. धन्यवाद.